झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे.
शाबाश, धन्यवाद, शाबाश, धन्यवाद.
मुग्ध जानकी दुरून निहारी राम धनुर्धारी.
मुक्त जानकी दुरून निहारे राम धनुर्धारे.
नयना माझी एक वटलिया निज शक्ती सारी.
नयना माझी एक वटुनिया निज शक्ती सारी.
निज शक्ती सारी.
तृप्त झाले, तृप्त झाले,
हा,
ऐकून लोचन
हेतांतरीचे
तृप्त
हेतांतरीचे
स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयं.
स्वयंवर सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीते.
हात वर करा, हात वर, सर्वांनी म्हणायचं स्वयंवर स्वयंवर, पुन्हा स्वयंवर
स्वयंवर
आकाशासी जडले नाते, जडले नाते, तृप्त मिथिलेचे स्वयंवर झाले,
जडले नाते, जडले नाते.
झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर.
झाले सीतेचे.
हा म्हणा स्वयंवर. बरोबर. हा थांबा. जनक राजे आणि सुनैना माता कन्यादान करायला स्टेजवर उभे आहे. शांतता ठेवा. आता मंगलाष्टक होईल, त्यानंतर मग आरती होईल. राजे जनकजी, सुनैना माता, सावध शाबा. हार तयार आहे, पण मंगलाष्टक झाल्यावर घालायचे. हा, काही नका करू राम सीता.
स्वस्ति श्री गणनायक गजमुख मोरेश्वर सिद्धिता बल्लाळ मुरुड विनायकम चिंतामणि सेवर लेण्याद्री गिरिजात्मक सुवरद विघ्नेश्वर धर राम रांजण संस्थित गणपते.
शाबास.
कुर्या
गंगा सिंधू सरस्वतीच यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्ण पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा
सदा
मंगल शुभ मंगल.
सावधान.
राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा
वा वा.
कोणासी म्या देई आता एक विचार श्री कृष्णवरा
दे त्यासी समर्पू मने
रखुमा पुत्र वडील त्यासी पुसने सूर्या
शाबास. सदा शुभ मंगल सावधान.
सदा शुभमंगल.
लग्न घटी जमे घरा गृहस्थ मदपारक पूजन करा अंतरपटात धरा दृष्ट दृष्ट वधुवरा न करता करावी उभी बहुगल बलान करणे कुर्या सदा मंगलम वधूवरो शंभो दशो लग्न सावधान.
वा वा. राजे जनक
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव
ताराबलं चंद्रबलं
विद्याबलं दैवबलं लक्ष्मीपते
विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि.
हातवर हातवर टाळ्या वाजवा, टाळ्या आवाज. हा हा हा.
घाला हार.
वा राजे जनक कन्यादान करा. वा वा शाबाश.
या संभाजी नगरात वाजत गाजत, या संभाजी नगरात काय वाजत गाजत.
संभाजी नगरात काय गाजत, संभाजी नगरात काय वाजत गाजत, सोन्याचं
अरे सोन्याचं बाशिंग लगीन
सोन्याचं बासिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं बासिंग लगीन देवाच लागत.
लगीन
या संभाजी नगरात,
काय वाजत गाजत,
या संभाजी नगरात
काय वाजत गाजत,
सोन्याचं बासिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं बासिंग लगीन देवाच लागत.
वा वा हो या संभाजी नगरात, हो संभाजी नगरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत.
ए सर्व उभे राहा, नाचा उभे राहा.
अरे सोन्याचं बाज
वा वा शाबाश.
सोन्याचं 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 बाशिंग
लगीन देवाच लागत, सोन्याचं बासिंग लगीन देवाच.
लगीन देवाचं लागत.
या संभाजी नगरात,
काय वाजत गाजत, या संभाजी नगरात काय वाजत गाजत,
या संभाजी नगरात सोन्याचं बासिंग लगीन देवाच लागत.
अरे सोन्याचं बासिंग.
वा जनक राजे जय. ए राजा जनकाजवळ माईक द्या, तिथंच आभार मानावं लागेल ना पाहुण्याचे. त्यानंतर आरती, आरती झाल्याशिवाय जागा सोडायची नाही कोणी. आवाज तिथं द्या माईक. सर्व पाहुण्याचे आभार माना. वा वा. बसू नका आता, आरती करू आता, कशाला बसता? बरं जमत नसेल त्यांनी बसा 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 बसा, काहींना त्रास होता. हा चालेल.
हॅलो. श्रीरामाच्या मित्र परिवार पाहुणे मंडळीचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
वा वा आवाज, धन्यवाद. चला आरतीची तयारी, निवेदक सांगा आरतीचे. जनक राजांना आणि सुनैना मातेंना हळूच उतराव रे बाबा.
वा, या चिकटगावकर साहेब, हा जमला आता.
हॅलो,
मोठे मोठे लोक लग्नाला आले.
आरतीच्या मान्यवरांना समोरच्या पेसेसमध्ये उभ्या करा. सर्व कार्यकर्ते गडबड करू नका, हळूवारपणे आरतीसाठी व्यवस्थित उभे करा. आपापले ताटामधील निरंजन आहे ती लावून घ्या.
आरत्या प्रज्वलित करा.
या आपल्या आजच्या कथेच्या कार्यक्रमाप्रसंगी आपल्या वैजापूर मतदारसंघाचे माजी आमदार माननीय कैलास पाटील चिकटगावकर, त्याचप्रमाणे आपल्या संभाजीनगरचे माजी महापौर गजाननजी बारवाल साहेब यांची या ठिकाणी प्रमुख उपस्थिती लाभलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्या या कार्यक्रमाचे संयोजक असणारे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते माननीय अंबादासजी दानवेदादा, ही सर्व मान्यवर आपल्याला या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि त्याचप्रमाणे आणखी बरेचसे पाहुणे मंडळी आपल्याला या कार्यक्रमासाठी उपस्थिती आहे. तेव्हा सर्वांचा व्यवस्थित उभे राहिलेत का? तुम्ही थोडं सरका जरा, या थोडीकडे जरा, या तुम्ही इकडं, ताई यांना इकडे घ्या,
चला बसाय.
इकडे मध्ये जागा इकडे सरका.
ओम जय जानकी नाथा, जय श्री रघुनाथा.
प्रभु जय श्री रघुनाथा,
दो कर जोरे विनवौ, दो कर जोरे विनवौ, प्रभु मेरी सुन बाता. ओम जय जानकी नाथा, तुम रघुनाथ हमारे,
प्राण पिता भ्राता, प्रभु प्राण पिता भ्राता.
प्रभु तुम हो सजन संगाती, तुम हो सजन संगाती, भुक्ति मुक्ति दाता. ओम जय जानकी नाथा. चौरासी प्रभु बंद छुड़ाओ, मेटो यम त्रासा, प्रभु मेटो
यम त्रासा.
निसदिन प्रभु मोहे राखो, निसदिन प्रभु मोहे राखो, अपने संग साथा. ओम जय जानकी नाथा. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न संग चारो भैया, प्रभु संग चारो भैया. जगमग ज्योति विराजत, जगमग ज्योति विराजत, शोभा अतिलैया. ओम जय जानकी नाथा. हनुमत नाद बजावत नेवरटी मकाता, प्रभु
नैवरटी मगाता प्रभु नैवरटी मगाता.
सुवर्ण बाल आरती कर, सुवर्ण बाल आरती कर, कौसल्या माता. ओम जय जानकी नाथा. किरीट मुकुट कर धनुष विराजत, शोभावती भारी, प्रभु
शोभा प्रभु शोभा भारी.
मणि राम दर्शन के, मणि राम दर्शन के, पल पल बलिहारी. ओम जय जानकी नाथा, जय जानकी नाथा, ओम जय जानकी नाथा.
कर्पूर गौरम
करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
मंदारमाला कुलतालकाय
कपालमाला शशिशेखराय दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय
नमः शिवाय.
हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
बोलिए
रामचंद्र भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की, उमापति महादेव, पवन सुत हनुमान की. बोलो रे भाई सब संत. नमः पार्वती पतये, हर हर महादेव.
सर्वजण श्रीरामकथा उत्सव समिती 2023 आपले आभारी आहोत. आज या ठिकाणी कन्नडचे आमदार एकनिष्ठ हिंदी राजपूत साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच वैजापूरचे माजी आमदार भाऊसाहेब तात्या चिकटगावकर या ठिकाणी उपस्थित आहेत. माजी महापौर गजाननजी बारवाल साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. सोबतच संजय पाटील निकम उपजिल्हा प्रमुख, मनोजजी गायके उपतालुका प्रमुख, मोहनजी साळुंके उपतालुका प्रमुख, रमेशजी सावंत उपतालुका प्रमुख, तसेच श्री आणि सौ नागरेताई नागरे साहेब, नगरसेवक मोहनजी मेघावाले साहेब, चेतनजी कांबळे, राजूजी तनवानी, चेतन कांबळे सर, राजूजी तनवानी, जना कांबळे, रेणुकादासजी वैद्य, गजाननजी मनगटे, श्रीमती मीनाजी गायके, मीनाताई गायके, एक नाव राहिलं, नाव राहिलं, नाव राहिलं, प्रवीणजी शिंदे, योगेशजी मिटकर, नंदूजी लबडे, सोपान चिमणे, प्रकाशजी कांबळे, प्रकाशजी कमलानी या सर्वांची, सर्व मान्यवरांची या ठिकाणी उपस्थिती आहे. तसेच भाऊसाहेब पाटील पवार आणि बजाजनगर भागातील सर्व मान्यवर, सर्व पदाधिकारी, बजाजनगर परिसरातील, बजाजनगर भागातील सर्व मान्यवर, सर्व पदाधिकारी, सर्व सामाजिक राजकीय क्षेत्रातील सर्व मान्यवर, सीताराम पाटील काकडे यांची या ठिकाणी उपस्थिती आहे. श्रीराम कथा उत्सव समिती 2023 यांच्या वतीनं, आमच्या सर्वांच्या वतीनं मी आपला आभारी आहे. आपण या ठिकाणी आलात, आम्हाला आपला अमूल्य.